तुमचं पुण्य जबरदस्त आहे म्हणून देवाबद्दल आवड आहे. ज्या वेळेला मी त्या भजनामध्ये रंगून जातोय त्यावेळेला आपले शारीरिक श्रमसुद्धा विसरतोय का नाही? त्यालाच म्हणायचं भाग गेला सीन गेला. काय म्हणायचं? व्यक्त केले ते तुकोबारायाने, देवा तुझ्या सेवेला लागलो. मग एका जन्माचा गेला का? लई सुंदर भजन केलं तुकोबारायाने. बरवा फळला शकून अवघा निवारीला सीन. सीन म्हणजे सगळाच, अवघा म्हणजे सगळा. तुमचे झाले आदरुशन, जन्म मरण नाही आता, बरवा झाला व्यवसाव. माणसाच्या जन्माला येऊन माझा व्यवहार चांगला झाला.